जोतिबा देवाचे उंट घोडे पोहाळे गावातून जोतिबा डोंगरावर दाखल. जोतिबा डोंगर येथील जोतिबा देवाचे उंट व घोडे पोहाळे गावातून जोतिबा डोंगरावर आज दाखल झाले. जोतिबा डोंगरावरील पावसाळ्यातील थंड हवेतील संरक्षणासाठी उंट व घोडे यांना प्रत्येक वर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पोहाळे येथे विश्रांतीसाठी नेण्यात येतं. या कालावधीमध्ये देवस्थानचे किशोर भोसले आणि राजेंद्र कचरे हे दोन कर्मचारी त्यांच्या सेवेसाठी तैनात असतात.
जोतिबा डोंगरावर जोतिबा देवाचे धुपारती पालखी सोहळ्यामध्ये उंट व घोडे यांना मानाचे स्थान आहे. पावसाळ्यातील चार महिने वगळता वर्षभर प्रत्येक रविवारी सकाळी धुपारती, रात्री जोतिबा देवाचा पालखी सोहळा उंट घोड्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येतो. जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला सरता रविवार साजरा करण्यात आला. या रविवारी वर्षातील अखेरचा पालखी सोहळ्यानंतर चार महिने पालखी सोहळा बंद होता. दसऱ्यातील घटस्थापने दिवशी पुन्हा पालखी सोहळा सुरू होणार आहे. या दरम्यान उंट व घोडे यांना संपूर्ण चार महिने उंट घोडे यांना विश्रांती दिली जाते. या कालावधीमध्ये जोतिबा डोंगरावर थंड हवा असते, त्यामुळे त्यांची योग्य प्रकारे देखभाल करण्यासाठी जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पोहाळे येथे आणले होते. पोहाळे येथे उंट व घोडे यांच्या देखभालीसाठी देवस्थान समितीच्या मालकीची थट्टी नावाची जुन्या काळापासूनची इमारत आहे. तीन ऑक्टोबरला जोतिबा नवरात्र उत्सवास प्रारंभ होत असून यानिमित्त आज जोतिबा डोंगरावर चार महिन्याच्या विश्रांतीनंतर उंट घोडे दख्खन नगरीत दाखल झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.